नमस्कार मित्रांनो, समोरील जी बैलजोड पाहताय मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याशिवाय फोन करू नका आणि करायचाही नाही. माहिती व्यवस्थित घेत जा व्हिडिओमधली. काही काही जण तर विकलेली बैल तिथं लिहिलेलं आहे मी विक्री झाली म्हणून, व्हिडिओमध्ये पण सांगितले. लोक ते स्क्रीनशॉट काढून मला टाकतात, हे बैल विकायचे आहेत का, किती रुपये सांगताय. त्याच्यामुळं माझं सांगणं आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकत जा, नंतरच कॉल बॅक करत जा. समोरील जे वासरं पाहताय, दातावरती चार चार दात आहेत. कामाची मारायची संपूर्ण तुम्हाला खात्री यांची मिळून जाईल. वासरं मित्रांनो क्वालिटीचे आहेत आणि एक शिक्का जोड आहे. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर नक्कीच मला फोन करू शकता व ही वासरं खरेदी करू शकता. दातावरती मित्रांनो वासरं दोन्हीही चार चार दात आहेत आणि संपूर्ण शेती कामाला चालू आहेत. मारायची, बश्या, उट्या सगळी तुम्हाला गॅरंटी मिळून जाईल. खरेदी करायची असेल नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.